सरदार, मैंने आपका नमक खाया है, अब गोली खा. हा गब्बर सिंगचा डायलॉग तुम्ही नक्कीच ऐकला असेल. पण अगर आपने ज़रूरत से ज़्यादा नमक खाया है तो आपको गोली खानी ही पड़ेगी. मग ती गोळी ब्लड प्रेशरची असेल, पित्ताची असेल किंवा एखाद्या भयंकर आजाराची. कारण अधिक प्रमाणात मीठ खाल्ल्याने काय काय होतं याचं आयुर्वेदाने केलेलं वर्णन जर तुम्ही ऐकलं ना तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, मी जर तुम्हाला असं म्हणालो की तुम्हाला जो ब्लड प्रेशरचा त्रास होतोय ना त्याचं कारण तुम्ही जे जेवणात वरून मीठ घेताय ते आहे, किंवा मी जर असं म्हणालो की तुम्हाला जे टक्कल पडले त्याचं कारण तुमच्या आहारातलं अतिरिक्त प्रमाणातलं मीठ आहे, तर पण एक खरं आहे, अधिक प्रमाणात खारट पदार्थ खाणं, मग ते कुठलेही खारट पदार्थ असो किंवा अधिक प्रमाणात मीठ खाल्लं तर काय काय होतं हे एकदा पाहाच. आयुर्वेद असं सांगतोय की अधिक प्रमाणात जर मीठ खाल्लं तर ते आपल्या पुरुषत्वाचा नाश करतं, अर्थात ते आपल्या शुक्रधातूचा नाश करू शकतं, शुक्रधातूवर वाईट परिणाम करू शकतं. आणि म्हणूनच जर तुमचा स्पर्म काउंट कमी असेल किंवा तुमची मैथुन शक्ती कमी असेल तर हे नक्की तपासा की आपण आपल्या आहारामध्ये अधिक प्रमाणात मीठ तर खात नाही ना, कारण अधिक प्रमाणात खाण्यात येणारं हे मीठ आपलं बल, आपलं ओज आणि आपला स्टॅमिना कमी करण्याचं काम करत असतं. आता आपल्याला असं वाटतं की आपण कुठे जास्त प्रमाणात मीठ खातोय, पण एक लक्षात घ्या की पूर्वीपेक्षा आत्ता आपण ऑलरेडी खूप जास्त प्रमाणात मीठ खातोय आणि शिवाय वेगवेगळ्या पदार्थांबरोबर, जसं आता फळांवर पण आपण मीठ टाकून खातो किंवा जेवताना वरून मीठ घेतोय किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रेडीमेड पदार्थ, पॅक्ड फूड आपण खातोय, त्याच्यातसुद्धा अधिक प्रमाणाचं मीठ असतं. मित्रांनो, आयुर्वेदाने हे स्पष्ट सांगितले की केस गळणं, केस पिकणं यांच्या मुळाशी यांचं कारण म्हणून अधिक प्रमाणाचं मीठ हे असू शकतं. त्याच्यामुळेच अनेक ज्या केस गळण्याच्या किंवा केस पिकण्याच्या ज्या केसेस येतात तर त्याच्यामध्ये अधिक प्रमाणात मीठ खाणं, अधिक प्रमाणात लोणचं पापड खाणं किंवा अधिक प्रमाणात बाहेरचे सॉसेस किंवा रेडीमेड पदार्थ किंवा काही केमिकलयुक्त क्षारयुक्त पदार्थ खाणं हे कारण नेहमीच आढळून येतं. जर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर डॉक्टर अनेकदा सांगतात की तुम्ही तुमच्या जेवणातलं आता मीठ कमी करा. मित्रांनो, हजारो वर्षांपूर्वी हेच आयुर्वेदाने सुद्धा सांगितलेले आहे की जर तुम्ही अधिक प्रमाणात मीठ खाल्लं तर तोंडाला कोरड पडणं, वारंवार तहान लागणं, चक्कर येणं, इव्हन रक्तवाहिन्या फुटणं अशी लक्षणं दिसू शकतात आणि ही सगळी लक्षणं वाढलेल्या ब्लड प्रेशरची लक्षणं आहेत. इव्हन हातापायांची आग होणं, शरीरात खूप जास्त प्रमाणात उष्णता वाढणं, खूप जास्त पित्त वाढणं ही लक्षणंसुद्धा अधिक मीठ खाल्लं तर निर्माण होऊ शकतात. आयुर्वेद असं सांगतोय की जर तुम्हाला एखादी जखम झालेली असेल आणि तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात खारट पदार्थ किंवा मीठ खात असाल तर तुमची जखम ही वाढू शकते, चिघळू शकते. अधिक प्रमाणात मीठ खाणाऱ्यांमध्ये जखम भरून न येणं हे लक्षण दिसतं आणि म्हणूनच एखाद्याच्या जखमेवर मीठ चोळणे वगैरे असा वाक्प्रचार प्रचारात आला असावा, कारण अधिक प्रमाणातचं मीठ हे जखम भरूच देत नाही. एवढंच नाही तर आयुर्वेदाने असं सांगितलं आहे की अधिक प्रमाणात जर तुम्ही मीठ खाल्लं तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग होण्याचा सुद्धा संभव आहे. सोरायसिससारखा एखादा महाभयंकर जो त्वचा विकार असतो त्याच्यामध्ये आम्ही नेहमी सांगत असतो की तुम्ही आपल्या आहारातलं मिठाचं प्रमाण कमी करा. क्वचित सोरायसिसच्या एखाद्या पेशंटला असंही सांगावं लागतं की तुम्ही तुमच्या आहारातलं मीठ पूर्णतः बंद करा. एवढं हे मीठ त्वचा रोगाला कारण ठरू शकतं. इव्हन डोक्यामध्ये चाई पडणं, चाई पडणं म्हणजे डोक्यामध्ये एखाद्या ठिकाणी एखाद्या स्पॉटला सगळे केस निघून जातात आणि अगदी चमकदार टक्कल तिथं पडतं, याला डोक्यात चाई पडणं असं म्हणतात. हा डोक्यात चाई पडण्याचा प्रकारसुद्धा अधिकच्या मीठ खाण्याने, अधिकच्या खारट खाण्याने होत असतो. इव्हन वेगवेगळ्या प्रकारचे त्वचाविकार ज्याच्यामधून पाणी वाहतंय, पू वाहतंय, असे जे त्वचाविकार आहेत त्या त्वचाविकारांना सुद्धा कारण हे तुमच्या आहारातलं अधिक प्रमाणाचं मीठ हे असू शकतं. काही लोकांमध्ये सकाळी उठलं की चेहऱ्यावरती थोडी सूज आलेली दिसते किंवा पायावरती सूज आलेली दिसते किंवा सांधे सुजतात, सांधे दुखतात. आयुर्वेद असं सांगतोय की याच्या मुळाशी सुद्धा अधिक प्रमाणात खारट खाणं, मीठ खाणं हे कारण असू शकतं. थोडक्यात काय तर कुठल्याही पदार्थाचा अतिरेक हा वाईटच आहे, तो शरीराचं नुकसानच करतो. इथे आपण खारट पदार्थ अति खाल्ले, मीठ अधिक प्रमाणात जर आपण खाल्लं तर काय काय होतं हे पाहिलं. आपल्या जेवणाला, आपल्या आहाराला चव आणणारं, स्वतः खारट असूनही आपला आहार गोड करणारं हे मीठ आपल्या आहारात मात्र अक्षरशः चवीपुरतंच असावं, त्याचा अतिरेक करू नये. नाहीतर नाहीतर काय होतं हे आपण आता पाहिलंच. तर आज आत्ता इथे थांबतोय, परंतु तुमच्या याच्याविषयी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला नक्की विचारा, कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर लवकर करून टाका. पुन्हा लवकरच भेटू. खूप खूप धन्यवाद.